या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सध्याच्या 21व्या शतकातही मुलांपेक्षा मुलींचे प्रमाण खूपच कमी आहे. म्हणून शासन दरबारी व विविध सामाजिक संस्थांमधून बेटी बचावचा नारा दिला गेला आहे. मुली वाचवा मुली जगवा या उपक्रमात आता सिन्नरचे वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टर शरद सांगळे यांनी एक पाऊल पुढे टाकले असून त्यांच्या या उपक्रमात इतरही डॉक्टर्सनी सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. बेटी बचाओ जनआंदोलनात केवळ घोषणा देऊन विविध ठिकाणी जनजागृती करून फारसा फरक समाजाला अजूनही पडला नसून त्यासाठी कृती गरजेची असते, हेच दाखवून दिले सिन्नरचे डॉक्टर शरद सांगळे यांनी. त्यांनी आपल्या हॉस्पिटलमध्ये प्रसूतीवेळी मुलगी झाल्यास त्यांच्या बिलात 50% सूट तर दिली, तसेच जन्मलेली मुलगी व तिच्या आईवडिलांचा 2 वर्षे मोफत तपासणीचा संकल्प घेत डॉक्टर सांगळे यांनी इतरही डॉक्टरांनी बेटी बचाओ जनआंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन केले. SN न्यूजसाठी ताराचंद रुपवते.
मी डॉक्टर शरद सांगळे बेटी बचाव जन आंदोलनामध्ये सहभागी होत आहे. या आंदोलनात सहभागी होण्याची प्रेरणा मला डॉक्टर गणेश राख यांच्याकडून मिळाली. मी साधारणतः सिन्नर शहरामध्ये एक 20 वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे. या 20 वर्षाच्या काळामध्ये समाजामध्ये स्त्रीविषयी आणि मुलगी जन्माला आल्या समाजामध्ये मुलगी जन्माला आल्यानंतर त्या स्त्रीविषयी आणि मुलीला एक वेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट दिली जाते. त्या हेतूने मी या आंदोलनात सहभागी होत आहे. बऱ्याच वेळेस याचाच एक भाग म्हणून सेक्स डिटर्मिनेशन किंवा ॲबॉर्शन या गोष्टी होत होत्या. याचं प्रमाण सध्याच्या काळामध्ये बऱ्यापैकी कमी जरी झालं असलं तरी मुलगी जन्माला आल्यानंतर लोकांचा त्या मुलीला आणि त्या आईला एक पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन असतो. त्या हेतूने मी एक सामाजिक उपक्रम म्हणून मुलगी जन्माला आल्यानंतर एक बिलामध्ये, हॉस्पिटलच्या बिलामध्ये एक 50% डिस्काउंट आणि त्या मुलीला आणि तिच्या आईवडिलांना एक 2 वर्षापर्यंत मोफत तपासणी त्यांची करणार आहे. आणि माझी एक सिन्नर शहरातील आमच्या डॉक्टर बंधूंनाही विनंती आहे की त्यांनी ह्या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि एक वेगळा संदेश सिन्नरच्या एक वेगळा संदेश आपल्या सिन्नरच्या डॉक्टरांनी एक समाजाला द्यावा अशी मी एक विनंती करतो.